नमस्कार सर, आपलं नाव आणि इथं पूर्ण पत्ता सांगा.
नमस्कार. माझे नाव दत्ता सिद्धाराम वैद्य, मुक्काम पोस्ट लागत, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बरं, आता हा जो आपला गोरा आहे हा किती महिन्यात झालेला आहे?
23 महिने झाला.
23 महिन्यात झालेला आहे.
हो.
बरं, याला मिल्क चार्जर किती महिन्यापासून वापरतोय आपण?
त्याला एक महिन्याचा होता तोपर्यंत जन्मल्यापासून चालू जवळपास.
म्हणजे ज्यावेळी जन्मला तेव्हापासून आत्तापर्यंत चालू आहे.
हो, चालू आहे, आतापर्यंत रेग्युलर चालू आहे.
बरं, याचा अनुभव किंवा याचा जो फायदा म्हणतो आपण तो कशामध्ये दिसला आणि कोणत्या स्वरूपामध्ये दिसला तुम्हाला?
फायदा सांगायचं झालं तर या क्षेत्रात, शर्यत क्षेत्रात गावरान जनावरं पळतच नाही.
हां बरोबर, जातीवंत लागतात,
म्हणजे हा जातीवंत लागतं, म्हैसूर किंवा मग कर्नाटकी.
कर्नाटकी जास्त करून.
हा जवळपास 100 90%, 90% म्हणजे 99% समज असे की गावरान वासरू पळतच नाही.
हां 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 बरं.
क्वचित एखादं वासरू पळतं गावरान.
हा क्वचित नाहीच, नाहीच्या बरोबर आहे.
नाहीच पळत.
हां, ते आता कोण करीत पण नाही फक्त.
आणि गावरान वासरू कोणी घरी तर करीत पण नाही, कारण तितका टाईम पण नाही लोकांना.
हां बरोबर.
हो,
बरं, आता म्हणजे याला शर्यतीमध्ये उतरून किती महिन्यापासून आता शर्यतीमध्ये उतरलेलं आहे?
एक महिना झाला चालू आहे.
एक महिन्यापासून शर्यतीमध्ये.
25 दिवस झाले फक्त बाहेर काढून.
25 दिवसच झाले,
हो,
बरं.
5 दिवस महिन्याला बाकी आहे.
महिन्याला 5 दिवस बाकी आहे.
याचं वय किती झालं आता?
23 महिने.
23 महिन्याचं आहे. म्हणजे 22व्या महिन्यात तुम्ही शर्यतीत उतरला याला 22व्या महिन्यामध्ये.
हा, 22 महिने शर्यत उतरले.
आणि 22व्या महिन्यात किती ग्राउंड मारले होते आतापर्यंत त्यांनी?
आतापर्यंत 5-6 ठिकाणी मारले जवळपास.
5-6 ठिकाणी 25
म्हणजे फक्त 25 दिवसामध्ये.
हो, 25 दिवसात.
दिवसामध्ये.
25 दिवसात 5 तारखेला बाहेर काढलो त्याला, आजची 30 तारीख आहे.
बर, म्हणजे 25 दिवस झाले फक्त.
25 दिवस झाले फक्त.
बरं. आणि 25 दिवसात किती ग्राउंड किती किती ग्राउंड आणले त्यांनी? गुलाल किती ग्राउंड?
6 ठिकाणी गुलाल लागला त्याला.
प्रत्येक ठिकाणी
म्हणजे असं आतापर्यंत म्हणजे 6चे 6 मैदानात त्यानं गुलाल लागला. ठीक आहे,
बर,
सही सही महिन्यात गुलालच घेऊन आला.
सहित सहित मैदानात गुलाल लागला, एकही नाही त्यानं गुलाल सोडले
एकही नाही.
त्याला वरचा बैलच नाही भेटला समजा आणखी
नाही त्याला. आता इतकं म्हैसूर याच्यापेक्षा म्हणजे त्याच्या शरीरापेक्षा डबल बैल जोडे हाणायला लागतो त्याला.
हाईट राहते उंची
हा, त्याच्या हाईटचा बैलाला तो कसंच पळू देत नाही.
हां, हाईट असते एकदम.
असं आहे.
हा, त्याच्यापेक्षा दीडपट डबलच बैल लावा लागतो त्याला, तेव्हा तो कुठेतरी त्याच्या हिशोबात चालतो.
बर.
प्लस गावरान
प्लस गावराने आणि पुन्हा प्लस घरचे, एक रुपया मेंटेनन्स नाही.
घरचं आहे.
बर, आता तुम्हाला एक म्हणजे विक्रीचा त्यांना अनुभव आला असेल किंवा मागत पण असतील, तर काय रेट सध्या मागतायत?
हो, हा, ज्यावेळेस आम्ही बाहेर काढत होतो ना, म्हणजे बाहेर काढला नाही शर्यतीच्या, तर त्यावेळेस एक 50-60 हजार रुपये वासरू मागत होते.
हां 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 बर,
हा, शर्यत हा काढायच्या
शर्यतीत काढायच्या अगोदर
काढायच्या अगोदर शेती कामासाठी म्हणून.
अगोदर, कारण शेती कामासाठी मागत होते, कारण ते कोणाचंही भावना ती समजा पळणार नाही म्हणून.
हां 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 बरोबर.
मग पळलं पळलं या हिशोबाने द्यावा एक 40-50 हजार रुपये.
हां हां हां
मग आम्ही बाहेर काढा ठेवलं, मला ते एक महिना त्याला पळवून पाहू, जर जमला तर मग ठेवू घरी, नाही तर मग विक्री करून टाकू.
बर. हां हां.
तर बाहेर काढल्यापासून त्यांना पहिल्याच दिवशी पहिल्याच ठिकाणी 5 तारखेचा गुलाल आणला.
गुलाल आणला.
हा, त्याच्यानंतर जवळपास 6 मैदान केले आम्ही.
बर. 5 तारखेच्या पुढे.
हा, 5 तारखेच्या पुढे सही मैदानात तो एका ठिकाणी बिगर गुलालाच वापस आला.
बर. साई मैदानामध्ये गुलालच.
हा, गुलालाच आणला ते.
बर बर बर. तरी किती मागितले आता सध्या?
आता परत 2.5-3 लाख रुपये मागू राहिले.
जे 50,000ची मागत होते शर्यतीच्या अगोदर, 25
हा, 25 दिवस अगोदर.
25 दिवस अगोदर, 25 दिवस अगोदर 50,000.
दिवसा अगोदर फक्त, तर आता सध्या 2.5 ते 3 लाख रुपये, म्हणजे किती पट पैसा वाढला.
25 दिवस 2.5-3 लाख रुपये मागू राहिले. हा
बर बर. मग ह्याच्या मागे तुम्हाला काय वाटतं, हे जे कारण आहे किंवा हे जे गावरान आपण म्हणतो गोरा, हे शर्यतीमध्ये गेलं तर मग ह्याच्या मागे वैशिष्ट्य काय आहे तुम्हाला?
हां. वैशिष्ट्य शर्यतीचं कसं आहे, फक्त जो बैल वीक होत नाही समजा.
हां
आता शर्यतीचं कसं होतं, बाहेर जर बैल गेला तर वीक होऊन जातो प्रवासात, प्रवासात वीक होऊन जातो.
हां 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 हां. बरं, एक जरी शर्यत मारला तर वीक होणार, पुढं महिनाभर शर्यतच नाही मग.
हा हा, एक एक शर्यत मारले, एक एक शर्यत मारली त्याला 8 दिवस काही सुचत नाही.
पुढं पुढं
बर बर.
हा, त्याच्यानंतर मग तो रिकवर व्हायला पण 15 दिवस जाते त्याच्यात.
हां हां हां.
म्हणजे महिन्यात नाही झालं तर 2 शर्यती होऊ शकते म्हैसूर वासराच्या.
आणि सलग महिन्यामध्ये 6 मारला हा, विकनेस नाही काय नाही.
हा, आणि सलग 6 मारले, काहीच नाही.
आणि तुम्ही सांगत होते जर शर्यतीवरून आला तर माती उकरायचा, म्हणजे एवढी एनर्जी आहे अंगामध्ये.
मातीवर करतो तो, काहीच होत नाही त्याला, एक टक्का विनाची खर्च होत नाही त्या शर्यतीत.
म्हणजे आता मोठमोठाले बैल शर्यतीत पळणारे, मला वाटतं शर्यत पळून आल्यानंतर ते असं हे होत असतील, थंड थंड बसतात.
हा, आता आम्ही त्या दिवशी खांडवडीचं मैदान मारलं ना, तर 300 गाड्यात पहिला नंबर केला त्याने.
हां,
300 गाड्यामध्ये, बापरे.
300 गाड्यात पहिला नंबर केला. त्याच्यासोबतचा जो वासरू आणला ना, तर तो 2 दिवस बसेलच होता.
हा.
माणूस गेला तर बळच उठा लागायचा, आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच माती उकरत होता.
अरे बापरे.
<laughs>
<laughs> ते म्हणजे लंब मोठं ग्राउंड असतं ना ते.
हा, 200 किलोमीटर जाऊन 200 किलोमीटर 400 किलोमीटर अपडाऊन झालं आमचं.
हा.
त्या परळीपाशी मैदान होतं ते.
हां हां हां.
200 किलोमीटर जाऊन 200 किलोमीटर तिथं जाऊन 3 फेरे पडावं लागते त्यात. तर तिथं जाऊन पहिला नंबर केला त्याने.
बर. तरी उद्या सकाळी म्हणजे आणि माती उकरायला.
तरी उद्या सकाळी काहीच परिणाम नाही त्याला. याच्यासोबत आता म्हैसूर होता, याच्यापेक्षा डबल होतं ते.
हा,
तर ते 2 दिवस उठत पण नव्हतं, इतकं खतरनाक हे झालं.
बसूनच गेला तो.
आता त्या
ही मिल्क चार्जरची ताकद सगळी.
हा.
मिरच्या शक्यच नव्हतं.
आता किती खाता सध्या मिल्क चार्जर दररोज?
100 ग्राम देतात डेली.
डेली 100 का?
हो, डेली 100.
बर.
10 दिवसात 10 दिवसाला ते एक किलो पॅकेट कंपल्सरी जन्मापासून चालू आहे.
जन्माल्यापासून त्याला ती सवयच लागली.
त्याला असं जरी आता आज जरी हातात आणलं तरी ते चाटून घेतो.
ओके.
त्याला असं कसं कसं टाकायची गरज पण पडत नाही त्याला.
दे रे भैया.
म्हणजे ते असं दुसरं एवढी सवय झाली, वासन ते लगेच काहीच अडचण येत नाही त्याला.
एवढी सवय झाली.
अरे वा, अरे वा. अरे
जनावर वासना त्याच्या हे कधी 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 तर त्याला लगेच असं काहीच नाही.
टाक टाक, डबल टाक थोडंसं.
इतकी सवय झाली त्याला तर ते काहीच वाटत नाही.
हे खातो बा, खातो.
हा.
<laughs> माझ्या एक म्हणजे त्याला जरा समजा जर नसलं तर आता पहिलं ना आम्ही मध्ये त्याची बंद केलते ना
खाणारच नाही ते.
हा.
एक 2-1 महिन्यापूर्वी, मग त्याचे कणिक ते बंद केली, तर मग त्याला आम्ही दुधात टाकून पाजायचो.
बर. हम्म, हम्म, हम्म. हा हा.
हा, तर दूध जर काढलं तिकडं तर तो लगेच वाढ घ्यायचा, त्याला माहिती आता मिरच्या येणार आपला.
आपल्याला भेटणार आहे.
हा भेटणार आहे.
किती आवडीने खातोय बघा तो.
किती आवडेल का ते बघा.
बरं, बाकी तुम्हाला डॉक्टर असेल किंवा डॉक्टरांचा खर्च, मेडिकल काहीच नाही,
काही एक टक्काचा खर्च नाही, एक त्याला कसलीच गोळी माहित नाही आतापर्यंत.
तरी एवढ्या शर्यती मारतो, एवढं ताकदवर बनलंय ते.
इतके रिझल्ट खतरनाक.
ओके, धन्यवाद सर.